नमस्कार, आपण पाहतात ABN express news. राणी पुतळाबाई महिला विधी विद्यालय असोसिएशन इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव 10 दिवस साजरा करण्यात आला. यामध्ये प्रत्येक दिवशी हास्यकवी, डॉक्टर, वकील, राजकीय नेते यांना महाआरतीला बोलावले जाते. तसेच महिलांना सक्षमीकरणासंदर्भात विधी महाविद्यालयातील विद्यार्थी स्किटद्वारे प्रबोधन केले जाते. मोफत कायदेविषयक सल्ले शिबिराचे आयोजन केले जाते. तसेच यावर्षी तृतीयपंथी महिलांना महाआरतीसाठी निमंत्रित करून त्यांचा सन्मान केला आणि समाजामध्ये एक चांगला मेसेज दिला. आज सत्यनारायण महापूजेसाठी श्री संतोष गव्हाणे व परिवार आणि तृतीयपंथी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी कॅम्पसमध्ये association English medium school junior college, राणी पुतळाबाई महिला विधी महाविद्यालय, association of fashion designing, Savali foundation व अनलक्ष्य ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचा मोठा सहभाग होता.
ठिकाणी जिथं विद्येचं माहेरघर समजलं जातं ह्या जिल्ह्याला, अशा पुणे जिल्ह्यामध्ये गणेशोत्सव इतक्या मोठ्या प्रमाणात साजरा होतो. खरं तर लोकमान्य टिळकांनी ज्या उद्देशानं हा उत्सव साजरा करण्याचं जे काही सुरुवात केलेली आहे, तो बऱ्यापैकी काही ठिकाणी जपताना आज नागरिक दिसत नाही आहेत. पण आज एक लॉ कॉलेज म्हणून किंवा Oasis English Medium School and Junior College म्हणून, शाहू शिक्षण संस्था म्हणूनच आम्ही संस्थेमार्फत दरवर्षी हे 10 दिवस वेगळ्या पद्धतीने साजरे करत असतो. 10 दिवसांमध्ये प्रत्येक दिवशी आम्ही प्रत्येक फॅकल्टीला इथे येण्याचा मान सन्मान देतो. त्यामध्ये डॉक्टर असतील, वकील असतील, तृतीयपंथी असतील, विधवा महिला असतील, अशा सगळ्यांनाच एक एक दिवस आम्ही इथे आरतीचा मान देतो. आणि हे करत असताना एक सामाजिक बांधिलकी जपायची म्हणून आणि जो काही टिळकांनी आपल्या सर्वांना या उत्सवातून सगळ्यांशीच आपले हितसंबंध जोपासले जावे हा जो काही संदेश दिलेला आहे, तो कायम ठेवण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो.
Thank you so much, ma'am. आपलं काय मत आहे मॅम?
राणी पुतळाबाई वुमन्स लॉ कॉलेज आणि ओएसिस इंग्लिश मीडियम स्कूलने गणपती जे वीक होता किंवा जे गणपती चतुर्थी सेलिब्रेट केली, त्याच्यात प्रत्येक दिवशी एक मेसेज दिलेला आहे. कितीही शिका, कितीही पुढे जा, मात्र आपली संस्कृती जपा. Modernization is acceptable, westernization is not acceptable.
Okay, thank.